दगडवरना दाग जात नाही, तुम्हाला फेफडाना साधा हाल करस होई का ती. हो, ज्या ज्या तरुण भाऊ दादा सोन मी परका नाही तुम्हाला भाऊ हे रे तरुण भाऊले सांग राहणू आणि रागू ना ते तुम्हाला भाऊ समजे माफ करा बठा भाऊस ना पायपडी सांगा विमल खाणार असले तुम्हाला मा थोडी बी लाज सरम होते आजच त्याग करी सोड द्या. आणि जर विमल खाणीच बाई ते गरीबनी पूर्ण नशीब नका फोडा रे काका हो, कारण या विमलमुळे तरुण पोरं कॅन्सर होऊ मरताय. सतरा सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचे पोरी विधवा होत आहेत या व्यसनाच्या पायी. तरुण पोरं विमल खातात आणि तरुण पोरी विधवा होत आहे. जर तुमले विमलच खाणे आणि दारूच पिणे ना कोण गरीब पूर्ण नशीब फोडू नका. कुवारा रा मग कितली बी दारू प्यान काय बी विमल काका काय बी करा, कुवारा कुवारा मरी घेत ना मायबाप फडका मग गुंडाईन फेक देतील तुम्हाला हिर बसाडा ना ताण नाही आणि वाल वायफळ खर्च बी नाही. <laughs> हा कसाल कोण गरीब पूर्ण नशीब फोडतं. कोणत्या भावाला वाटतं माझ्या माझ्या बहिणीचं लग्न दारुड्या पोरगा बरोबर झालं पाहिजे, वाटतं का? नाही ना. तुमनी पोर दारुड्याला देवान नाही आणि दोष दुसरा.